सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी तुमचा लाडका भूषण गावडे स्वागत करतो नाशिकच्या कडकडीत गुलाबी थंडीमधून. मंडळी, कमेंट करून सांगा कोणी कोणी सर्वात वेगवान समृद्धी महामार्गाने प्रवास केला आहे. मी तर बाबा केलाय एस टीच्या आपल्या लालपरीने. आज देखील होणार, पण प्रायव्हेट ई शिवाई बसने. हो मंडळी, दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून नाशिक ते बोरिवली आणि नाशिक ते छत्रपती संभाजी महाराज नगर या दोन रूटवरती समृद्धी महामार्गे एस टी बसच्या इलेक्ट्रिक ई शिवाई बस सेवा सुरू झाली आहेत. आणि यापैकी आज आपला प्रवास होणार एकशे ऐंशी किलोमीटरचा नाशिक ते छत्रपती संभाजी महाराज नगर वाया समृद्धी महामार्गे, अर्थातच हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे मुख्य महामार्ग. नाशिकची थंडी, त्यात मिळणारा गरमागरम कडक कडक चहा आणि सोबतच सुरू होणारा थोड्याच वेळात आपला समृद्धी महामार्गे प्रवास, तो सुद्धा तुमच्या लाडक्या भूषण गावडे सोबत. कसा एकदम नाद खुळा. लोकेशन नाशिक मेरा बस स्थानक. वाजले पहाटेचे पाच वाजून पाच मिनिटे. समृद्धी महामार्गाने ज्या बसेस सुटणार आहेत बोरिवलीसाठी किंवा छत्रपती संभाजी महाराजनगरसाठी, तर त्या इथूनच सुटणार. फलाट क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस हे चार आहेत संभाजीनगरसाठी आणि बोरिवलीसाठी पुढे. दोन हजार बावीस साली म्हणजे बरोबर अडीच वर्षांपूर्वी, अडीच का तीन वर्षांपूर्वी मी प्रवास केला होता एस टी महामंडळाच्या बसने समृद्धी महामार्गे. ज्यावेळेस हायवेचे उद्घाटन झाले त्याच महिन्यामध्ये आपला प्रवास झाला होता नागपूर ते शिर्डी, कारण त्या दरम्यान एस टी महामंडळाच्या दोन बस सुरू होत्या, नागपूर ते शिर्डी आणि नागपूर ते छत्रपती संभाजीनगर. कालांतराने प्रवासांचा मिळणारा प्रतिसाद कमी येऊ लागला आणि बस बंद केल्या गेल्या आणि डायरेक्ट दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये या दोन रूटच्या सेवा चालू झाल्या, नाशिक बोरिवली आणि नाशिक संभाजीनगर. समृद्धी महामार्गे बोरिवलीसाठी तब्बल दिवसातून दहा ते बारा फेरे आहेत, पण संभाजीनगरसाठी फक्त दोनच, सकाळी सहा आणि संध्याकाळी सहा. चला, फायनली सकाळी सहाला सुटणारी नाशिक छत्रपती संभाजी महाराजनगर मार्गे समृद्धी महामार्गवाली बस सेवा लागली आहे ठीक सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी. फलाट क्रमांक वीस नंबरला बस लागलेली आहे.
आपली कोणती समृद्धी महामार्गेवाली. बाबर बाबा कसली थंडी, हा हा तसे पूर्ण गारटले आणि आतमध्ये येऊन लय बरं वाटतंय. लक्षात ठेवा, संभाजीनगरसाठी नाशिकवरून कंटिन्यू बसेस आहेत, पण समृद्धी महामार्गे फक्त दोनच आहेत. एक सकाळी सहाला सुटणारी जिने माझा प्रवास होतोय आणि डायरेक्ट बारा तासांनी संध्याकाळी सहा वाजता. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी आपली बस रवाना झाली मार्गे समृद्धी महामार्गे थेट छत्रपती संभाजी महाराज नगरसाठी आणि वीस मिनिटाचा प्रवास करत आपली बस पोहोचली नाशिक रोड बस स्थानक, जे बरोबर रेल्वे स्टेशनच्या बाजूला आहे. या रूटचा जो खरा मार्ग आहे वैजापूर मार्ग आहे, पण तो आतमधून आपली बस जाणार थेट महामार्ग करत, त्यामुळे या दरम्यान फक्त दोनच बस स्थानक लागणार, एक नाशिक रोड आणि दुसरा सिन्नर. सिन्नरला इंटरचेंज करत आपली गाडी चालेल सपासप सपासप संभाजीनगर. नाशिकवरून पंचावन्न मिनिटाचा प्रवास पूर्ण करत आपली बस पोहोचली सिन्नर तालुक्यामध्ये, जिल्हा नाशिक. आणि माझ्या मागे पाहू शकते डेव्हलपमेंटमध्ये सुरू आहे सिन्नरचं एस टी महामंडळ बस स्थानक. कमेंट करून सांगा मरे कोण कोण व्हिडिओ बघता सिन्नर मधून. बस स्टँडचं कामकाज सुरू आहे आणि आपली बस लागली असावी फ्लॅट क्रमांक पाच सहा किंवा सात आठ, अजून तरी डिस्प्ले केले नाही आहेत, जेव्हा होईल तेव्हा मात्र प्रॉपर दाखवण्यात येईल. समृद्धी महामार्गाने प्रवास करायची माझी दुसरी वेळ. पहिल्यांदा प्रवास केला होता नागपूर ते शिर्डी, तेव्हा रात्रीचा प्रवास केला होता, तेवढी आयडिया नाही आणि तेव्हा काय सुरू नव्हतं, फक्त गाड्या जायच्या त्या पण एकदम कमी, जास्त पण नाही, कारण नवीन नवीन प्रवास होता आणि स्ट्रेट रस्ता, त्यामुळे चालक पण दोन तीन पाहिजे होते, कारण एका चालकाचं काम नाही कंटिन्यू दहा तास प्रवास करायचा समृद्धी महामार्गाने. आता नाशिकवरून आपली बस निघाली खरी, नाशिक रोड लागला, सिन्नर लागला आणि या बसचा जो इंटरचेंज आहे तो सिन्नरवरून होतो. आता बस थोड्याच वेळात लागेल समृद्धी महामार्ग. जरा कमेंट करून सांगा नाशिकसाठी अजून कोणता इंटरचेंज आहे.
एवढं सकाळी कशाला आले? हा, सगळेचे सगळे.
हा? गाडी पाहिला
सिन्नर बस स्थानकातून निघत आपण लागलो सिन्नर, संगमनेर, पुढे पुणे या मुख्य महामार्गावरती आणि नंतर लागेल गुरेवाडी फाटा. गुरेवाडी फाटा क्रॉस केला की बरोबर दोन किलोमीटरवरती सिन्नरवरून समृद्धी महामार्गासाठी इंटरचेंज सुरू होतो. समोरचा रस्ता तो थेट संगमनेर, पुणे, आळे फाटा या दिशेने आणि आपल्याला जायचंय छत्रपती संभाजी महाराजनगरसाठी समृद्धी महामार्गे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. महामार्गावरती प्रवेश करताना सुरुवातीलाच लागतो टोल आणि हा टोल क्रॉस केला की मग डायरेक्ट एक्झिट पॉइंटला.
पण लवकर राहिले पण थांबत होतो. परवा दिवशी आलो होतो ना, आता थंडी भरली.
लागलो हो फायनल एकदा समृद्धी महामार्ग हायवेला. आणि हा हायवे असा आहे की सरळ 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 स्ट्रेट जायचंय, ना कुठे डावीकडे वळायचं, ना कुठे उजवीकडे वळायचं, ना कुठे युटर्न मारायचा, ना कोणता ब्रिज चढायचा, ना कोणता घाट सेक्शन, काहीच नाही. फक्त एक्सिलेटर पाय ठेवायचा आणि स्टेअरिंग फिरवायचा बस, आणि सनसनीत संभाजीनगर गाठायचं. कारण दोन हजार बावीस साली मी प्रवास केला होता तेव्हा या हायवेवरती एक दुकान पण नव्हतं, चहाची टपरी नव्हती, <laughs> ना कोणता भेळ विक्रेता होता. कारण त्यांना अलाउड तर नाही आहे, कारण या हायवेवरती फक्त कार, जीप आणि मोठ्या गाड्यांना परमिशन आहे. टू व्हीलर, सायकलवाले, रिक्षावाले यांना परमिशन नाही. त्यांना फक्त कुठून आतमधल्या रोडमधून, इथून परमिशन मिळणार नाही, कारण टोल पण तेवढा भरमसाठ आहे. सुशेगाद सुशेगाद असा प्रवास होतोय हायवेवरून, कारण आजूबाजूला सगळीकडे शांती, पलीकडे शेतीभाती, काही ठिकाणी तलाव दिसत आहेत, काही ठिकाणी घरं दिसत आहेत आणि हा समोरून समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्ग म्हणजे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे मुख्य नाव. दोन हजार बावीस साली या समृद्धी महामार्गाचे उद्घाटन झाले आणि तेव्हाच मोठ्या गाड्यांसह जीप, कार आणि एस टी महामंडळाच्या दोन बसेस सुरू झाल्या होत्या, नागपूर शिर्डी आणि नागपूर छत्रपती संभाजी महाराज नगर. नागपूर ते शिर्डी दोन हजार बावीस साली या दरम्यान पहिला फेज सुरू करण्यात आला. मुंबई नागपूर सातशे एक किलोमीटर लांबीचा संपूर्ण हा एक्सप्रेसवे. समृद्धी महामार्ग एकूण दहा ते अकरा जिल्ह्यांना जोडतो, ज्यात नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, जळगाव, जालना, छत्रपती संभाजी महाराजनगर, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे. दोन हजार बावीस नंतर दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून नाशिक बोरिवली आणि नाशिक छत्रपती संभाजी महाराजनगर अशा मोजक्याच ई शिवाई बस सेवा सुरू झाली.
श्वास श्वासात अंतरला.
धुंद एकांत मंतरला, श्वास श्वासात अंतरला, धुंद एकांत मंतरला. मखमली स्पर्शवारे हरवले भान सारे, मखमली स्पर्शवारे हरवले भान सारे, अंग अंग मोहरताना रंग गोंधला.
नुकतेच शिर्डी कोपरगाव बायपास आपण क्रॉस केला आणि लागलो छत्रपती संभाजीनगर या दिशेने. मंडळी, ज्या बसमधून माझा प्रवास होतोय नाशिक ते छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्ग, त्याचे तिकीट भाडे बघा किती आहे, प्रति व्यक्ती पाचशे नऊ रुपये. ज्यांना ज्यांना टाइम टेबल पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीन पाहू शकता, डिस्प्ले केलेला आहे. नाशिक ते बोरिवली या मार्गावरती समृद्धी महामार्गाने कोणकोणत्या ई शिवाई बसेस सुरू आहेत, टायमिंग टेबल दिलेला आहे. पहाटे पाच पासून ते संध्याकाळी साडेपाच किंवा सहा पर्यंत सुरू आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज नगरसाठी प्रवास करायचा आहे तर लक्षात ठेवा, दोन शेड्यूलच्या बस आहेत फक्त, एक सकाळी सहा आणि दुसरी संध्याकाळी सहा, सेम नाशिकवरून पण आणि संभाजीनगरवरून पण. पण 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 जाणारा जरी मार्ग समृद्धी महामार्गाने असला, येणारा मार्ग मात्र आतून असतो, वैजापूर, येवला असं करत नाशिक. कारण या मार्गावरती येऊन जाऊन एक मार्ग नसून तर रोटेशनल मार्ग आहे. जाताना गेले समृद्धी महामार्ग, येताना दुसऱ्या रोडने, किंवा येताना आले दुसऱ्या रोडने तर परतीच्या प्रवासाला समृद्धी महामार्ग. तर रोटेशनल पूर्ण रुटीन आहे. तो काय असेल तो तुम्हाला मी संभाजीनगरला गेलो सांगतो.
नाशिक ते संभाजीनगर एकूण प्रवासी अंतर समृद्धी महामार्गे एकशे ऐंशी किलोमीटर. नाशिकसाठी इंटरचेंज सिन्नर किंवा इगतपुरीवरून सहज करता येतो. समृद्धी महामार्गावरून प्रवास करताना या मुख्य गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. बस स्टॉप, क्रॉसिंग किंवा कट वगैरे कुठेच मिळणार नाही. ठराविक ठिकाणी इंधन स्टेशन असल्यामुळे इंधन भरूनच प्रवास सुरू करा. वेग मर्यादा शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस जरी असली तरी मर्यादेनेच गाडी चालवावी, कारण एका चुकीमुळे भयंकर अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेले आहे. वाजले सकाळचे आठ चोपन्न आणि आता आपण लागलो आहोत एलोरा एक्झिट सतरा, एक्झिट नंबर सतरा जो बाहेर पडतो डायरेक्ट एलोरा, छत्रपती संभाजी महाराज नगर. सिन्नर इंटरचेंज पासून बरोबर आता आपण लागतोय एलोरा इंटरचेंजला. म्हणजे सव्वा सातला आपण केली होती प्रवासाला सुरुवात समृद्धी महामार्गाला, जो बरोबर आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी पूर्ण होतोय. समृद्धी महामार्ग टाटा, इथपर्यंत प्रवास पुरे झाला. तर अशी काही पूर्ण सिस्टीम आहे टोल नाक्याची. जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा या ठिकाणी स्कॅन केला जातो आणि एक्झिट गेटला सुद्धा टोल प्लाझा अवेलेबल आहे. म्हणजे जेवढा आपण प्रवास केला त्याच डिस्टन्सचे फक्त पैसे कापले जातात, पूर्ण प्रवासाचे कापले जात नाही. हा, जर पूर्ण प्रवास असतो नागपूरपर्यंत तर मात्र जेवढा टोल बसतो तेवढेच पैसे कापले जातात. टोल नाक्याच्या पुढे येत दोन रस्ते पुढे बाहेर पडतात, एक जातो धुळे कन्नड मार्गे आणि आपल्याला जायचे थेट संभाजीनगरला.
इंटरचेंज करून झाला की आपण लागतो मुख्य मेन रोडवरती, जो डायरेक्ट घेऊन जातो संभाजीनगर शहरामध्ये. सिन्नर ते एलोरा म्हणजे एक्झिट नंबर एकवीस ते एक्झिट नंबर सतरा या दरम्यान आपलं दोन ते तीन मेन बायपास लागले. जरा कमेंट करून सांगा नेमके कोणकोणते होते. चला, धन्यवाद भाऊ, छान वाटलं प्रवास करून.
चल,
नाव आपलं?
विठ्ठल दाभाडे.
अरे वा, सिन्नरचे.
सिन्नर.
अरे वा, मस्त चालली गाडी. कंटाळा नाही आला ना तुम्हाला?
नाही, काय नाही.
<laughs> तर मंडळी, सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी केली होती प्रवासाला सुरुवात. कुठून? आपलं नाशिक. आणि बरोबर छत्रपती संभाजी महाराज नगरला आपली गाडी पोचली सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी. म्हणजे साडेतीन तासामध्ये आपला एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास पार पडला. कुठून? नाशिक ते छत्रपती संभाजीनगर वाया हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाद्वारे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी महामंडळाची स्वतःची नाही पण भाडे तत्वावरील ई शिवाई बसने प्रवास केला समृद्धी महामार्गावरून. मागे एस टीच्या स्वमालकीच्या बसने गेला होता, आज या बसने. बाकी बस तर बाई एकदम टकाटक, पिकअपला रनिंगमध्ये एक नंबर, पूर्ण two by two fully pushback A C service आहे. आणि इलेक्ट्रिक बस म्हणजे काय? पर्यावरणपूरक bus, no gear no engine, ध्वनी प्रदूषण पण नाही आणि वायू प्रदूषण पण नाही. पण तिकीटच्या बाबतीत मात्र जरा तडजोड केली पाहिजे. म्हणजे असं माझं म्हणणं नाही, प्रेक्षकांचं म्हणणं आहे. बाकी इतर राज्यांमध्ये इलेक्ट्रिक बसेसचे भाडे किलोमीटर वाईज परफेक्ट दिले आहेत, पण एस टी महामंडळ असं का करते? देणार देणार मंडळी, नक्की देणार. बाकी महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट भाडे प्रवास किंवा ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या सवलती आहेत त्या इलेक्ट्रिक बसमध्ये लागू आहेत. फक्त दिव्यांग प्रवाशांसाठी वन फोर्थ ही सेवा सुरू नाही, म्हणजे ही सवलत या बसमध्ये लागू नाही. तिकीट भाडे लागले प्रति व्यक्ती पाचशे नऊ रुपये. आणि सांगितल्याप्रमाणे या बसचा जो रुटीन आहे तो फ्लक्च्युएट आहे, म्हणजे रोटेशनल आहे. सकाळी सहाला निघाली नाशिकवरून, साडेनऊला सोडलं छत्रपती संभाजी महाराज नगर मध्यवर्ती बस स्थानकामध्ये. ही बस जाईल आता चार्जिंग स्टेशनला, कारण चार्जिंग तर बऱ्यापैकी उतरलेली आहे. आणि लगेच दुपारी दोन वाजता रवाना होते वैजापूर, येवला, निफाड करत नाशिकसाठी. आणि जी बस सुटणार तिकडून सकाळी दहाला, म्हणजे दहा वाजता सुटेल नाशिकवरून, ती संध्याकाळी सहाला लागते समृद्धी महामार्गे. पण जी बस येणार वैजापूर करून तिचा मार्ग वेगळा असेल समृद्धी महामार्गे. किती वाजता? सायंकाळी सहा वाजता. ज्या बसने मी प्रवास केला समृद्धी महामार्गे ती परतीच्या वेळेला समृद्धी महामार्गाने जाणार नाही, ती आतमधून जाणार वाया वाया करत. आणि जी बस ते वाया वाया करत ती संध्याकाळी जाणार समृद्धी महामार्गाने. एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास पार पडला किती तासांमध्ये? तब्बल साडेतीन तासांमध्ये. आज एसी मधल्या बसमध्ये बसून काय वाटलं नाही, पण बाहेर थंडी मात्र मोठ्या प्रमाणात. जसं मी उतरलो संभाजीनगर बस स्टँडला, ही कडाक्याची थंडी. सकाळचे साडेनऊ वाजलेत, पण थंडावा मात्र अजूनही तेवढाच आहे. सकाळी निघताना फक्त गरमागरम चहा घेतला होता. नाश्त्याची दुकानं काही सुरू नव्हती, पण इथे आल्यानंतर मस्तपैकी नाश्ता करून घेऊ, कारण आपली बस मध्ये कुठेच थांबली नाही, फक्त बस स्टँडला थांबली तेवढी. आणि मग नॉनस्टॉप संभाजीनगर. या म्हणता येईल गरमागरम कांदे पोहे खायला. आणि हो एक सजेशन आहे, जे जे ड्रायव्हिंग करतात समृद्धी महामार्गावरून, आता मी काय कोणती गाडी चालवत नाही, पण अनुभवाचे बोल सांगतोय की जर तुमचा कंटिन्यू पाच ते सहा तास प्रवास असेल समृद्धी महामार्गावरून तर कंपल्सरी दोन चालक ठेवा. कारण मागे मी नागपूर ते शिर्डी हा प्रवास केला होता, एकूण आठ तासांचा प्रवास होता, पण त्यासाठी कंपल्सरी दोन चालक होते, कंपल्सरी दोन चालक होते. कारण हा मार्ग असा आहे की स्ट्रेट फॉरवर्ड असला पण झोप मात्र शंभर टक्के लागते. म्हणून मी दादांना विचारलं कंटाळा आला का नाही, ते बोलले की नाही, परंतु येतो कंटाळा शंभर टक्के येतो. पन्नास पन्नास किलोमीटर प्रवास पूर्ण झाला की मग कंटाळाच येतो. दोन हजार बावीस साली केला होता नागपूर शिर्डी समृद्धी महामार्गाने संपूर्ण प्रवास. तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल आवर्जून पहा, कशा प्रकारे तेव्हा हायवेची कंडिशन होती, रात्रीचा प्रवास. लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आजचा नाशिक ते छत्रपती संभाजी महाराज नगर समृद्धी महामार्गाने केलेला प्रवास सोबत दिलेली माहिती कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक करून सर्वांना शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. बाकी कोण कोण व्हिडिओ बघतंय आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं छत्रपती संभाजीनगर. भेटूया मंडळी आता पुढच्या एका अनोख्या स्पेशल महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, स्पेशली त्या लोकांना ज्यांच्या जन्मपत्रिकेमध्ये मंगळचा दोष आहे, त्या लोकांसाठी पुढचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल, अजिबात चुकवू नका, कारण हा चुकवला तर असं मंगल ही मंगल हो जाएगा. जे काय असेल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच, कारण इथून माझा प्रवास होणार डायरेक्ट थेट त्या मंदिरापाशीच. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, भूषण गावडेसोबत प्रवास पाहायचा आहे आणि त्याच्यासोबत प्रवास करायचा आहे.